बंगालच्या उपसागरावर कमी दाब क्षेत्र तयार होत असल्याने राज्यात पावसाचा जोर कायम राहणार आहे. आज संपूर्ण राज्यात तुरळक ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा हवामानशास्त्र विभागाने दिलाय. तर शुक्रवारपासून पावसाचा जोर वाढण्याचा इशारा हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आलाय. आज मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, gondiya, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तसंच कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगडसह मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. तर गुरुवारी मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर भंडारा, अमरावती, अकोला, गडचिरोली, gondiya, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यासह मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे तर कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर शुक्रवारपासून मात्र राज्यात संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि कोकणासह मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. शनिवारी मराठवाड्यातील लातूर, धाराशिव जिल्ह्यांसह कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीसह मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तसंच मध्य महाराष्ट्रातील जळगाव, नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्यात तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागाने वर्तवली आहे. मान्सूनने पंजाब, हरियाणा, चंदीगड आणि दिल्लीच्या आणखी काही भागातून माघार घेतली आहे. तसंच गुजरात आणि राजस्थानच्या काही उर्वरित भागासह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या काही भागातून मान्सून परतलाय. आज मान्सूनच्या परतीची सीमा रामपूर, बुशहर, हरिद्वार, मुरादाबाद, एताव, बांसवाडा, वालभ, विद्यानगर भागात आहे. तर पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून आणखी काही भागातून निरोप घेण्यास वातावरण पोषक असल्याचं हवामान विभागाने सांगितलंय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.